Kala Darpan News.
पंधरा डिसेंबर रोजी रुई येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित एकविसावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रुई येथील श्री हनुमान मंदिरात कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय एकविसावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष साहित्यिक डॉक्टर देविदास तारू, नांदेड, सदस्य महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ बालभारती पुणे तथा सिद्धी निर्धारक राज्यपाल नियुक्त सदस्य, उद्घाटक आमदार अशोक बापू माने हातकणंगले मतदारसंघ, प्रमुख पाहुणे कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुनकी, कवी संमेलन अध्यक्ष कवी दीपक पवार सर रुकडी, तर प्रतिमा पूजन सौ ज्योती कुलकर्णी गंगाखेड परभणी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर व्यक्तींना प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे गडहिंग्लज, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. संमेलनास प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे गडहिंग्लज, रमेशचंद्र म्हैसेकर छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर मधुकर हुजरे धाराशिव, अशोक मोहिते बार्शी, डॉक्टर मंजू राजे जाधव सिंदखेड, प्राध्यापक गोविंद लहाने परभणी, सौ शैलजा परमणे कोल्हापूर, तानाजी आसबे वाळवे खुर्द वाळवे खुर्द, नागोराव सोरकुसरे हे असणार आहेत. संमेलनात संमेलन विशेषांकाचे प्रकाशन प्रसिद्ध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच कवी संमेलन अध्यक्ष कवी दीपक पवार सर रुकडी दीपक पवार सर रुकडी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहे, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.